JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
निटु उर्फ उधल हा उत्तर प्रदेशातील मुजफ्फरनगर जिल्ह्यातील तरुण मनोरुग्ण बांधव गेली 2 वर्षे रस्त्यावरचे निराधार जीवन जगत होता. कुडाळमधील पणदूर नाक्यावर निराधार स्थितीत आढळून आल्यावर संविता आश्रमच्या टीमने निटूला kudal पोलीस स्टेशनमार्फत संविता आश्रमात दाखल केले. दुसऱ्या दिवशी सकाळी जीवन आनंद संस्थेचे अध्यक्ष संदीप परब यांनी त्याच्या वाढलेल्या दाढी आणि डोक्याच्या केसांचे सेविंग करून त्यास त्याचे मूळ रूप दिले. निटू हा मुका असल्याने त्याने वहीवर लिहून दिलेल्या गावाच्या माहितीवरून संस्थेचे विश्वस्त किसन चौरे यांनी लागलीच गुगलद्वारे त्याचे नाव शोधून नातलगांशी संपर्क केला. निटूला पुन्हा घरी नेऊन त्याचे कुटुंब पुनर्मिलनासाठी सविता आश्रम टीमकडून गेले 10 दिवस कुटुंबियांशी संवाद आणि समन्वय सुरू होता. अखेर काल दिनांक 12 एप्रिल रोजी निटूचे भाऊ ओमप्रकाश आणि मेवणे रामकिसन यांनी दिल्ली ते व्हाया मडगाव, गोवा, kudal पणदूर असा प्रवास करीत सविता आश्रमात पोहोचले. सविता आश्रमचे व्यवस्थापक देऊ सावंत, विजया कांबळी, विजय नाईक, केविन डिसोजा यांच्या उपस्थितीत निटू याचे कुटुंबियांशी पुनर्मिलन झाल्यानंतर निटू मुंबई मार्गे त्याच्या गावाकडे रवाना झाला. सविता आश्रमच्या सेवा कार्यकर्त्यांनी निटूची आश्रमातील वास्तव्यादरम्यान सर्व काळजी घेतली.
जीवन आनंद संस्था संचलित संविता आश्रम पणदूर. मी देऊ सावंत. हा जो व्यक्ती उभा आहे टिनू नामक, तो उत्तराखंड येथील आहे. मनोरुग्ण अवस्थेत पणदूरच्या ब्रिजखाली प्रचंड अशी दाढी वाढलेली होती आणि गलिच्छ अवस्थेत अगदी घाण झालेला, आंघोळ वगैरे न केलेला तो आम्हाला सापडून आलेला होता. त्यानंतर आम्हाला सापडून आल्यानंतर kudal पोलिसांच्या सहकार्याने आम्ही या सविता आश्रममध्ये दाखल केला. तदनंतर मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश थोरी यांच्यावर त्याच्यावर उपचार केले. तो पूर्णपणे बरा झाल्यानंतर तो पेनाने लिहून दिलेल्या ॲड्रेसप्रमाणे आमचे विश्वस्त सन्माननीय किसन भाऊ चौरे सर यांनी त्यांच्या गावी <clears throat> गुगलद्वारे सगळी माहिती मिळवली. माहिती मिळवल्यानंतर त्याचे एक भाऊ त्यांना ओळख पटली. त्या ओळख पटल्यानंतर उत्तराखंडात जवळजवळ 36 तासानंतर ते सविता आश्रम पणदूर, तालुका kudal, जिल्हा sindhudurg येथे आज उपस्थित झालेले आहेत आणि ते आता त्यांना त्यांच्या घरी घेऊन जातात.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.